चालू आहे, पाणी भरलं.
गेलं का सगळं ते?
हम्म, गेलं.
किती वेळ गेलं पाणी मग?
चालू केलं तो.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण आहोत किल्लारी येथील प्रगतशील अशा प्रकारचे एक युवा द्राक्ष बागायतदार राजाराम जाधव यांच्या द्राक्ष बागेमध्ये. तुम्हाला ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल की राजाराम जाधव यांची पस्तीस एकर द्राक्षाची बाग आहे. फक्त पस्तीस एकर द्राक्षाची बाग आहे एवढंच नव्हे तर पस्तीस एकरमधून येणारं जे काही उत्पादन आहे ते पूर्णपणे ते उत्पादन ते युरोपमध्ये एक्सपोर्ट करतात. तर याच पार्श्वभूमीवर जाधव यांच्याशी संवाद साधून त्यांची जी काही यशोगाथा आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. सर नमस्ते.
नमस्कार सर.
सर, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन की पस्तीस एकर द्राक्षाची बाग एक फार मोठं आव्हानात्मक अशा प्रकारचं काम आहे म्हणा किंवा एक फार मोठी अशा प्रकारची काय बातमी आहे. तर आता तुमची जी काही द्राक्षाची जी काही बाग आहे त्या द्राक्षाच्या बागेबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? कधीपासून द्राक्षाची बाग आहे, नेमकं कोणकोणत्या व्हरायटी आहेत, त्या अनुषंगाने आम्हाला तुम्ही काय सांगाल?
नाही, तसं बघायला गेलं तर आपल्याकडे आता पंचवीस वर्षापासून द्राक्षाची बाग आहे. पण अं, त्या अगोदर आमचे थोरले बंधू द्राक्ष करत होते आपले. अं, ते दोन एकर सुरुवातीला आपण दोन एकरपासून द्राक्षाची बाग सुरुवात झाली. त्याच्यानंतर माझं ग्रॅज्युएट कंप्लीट आहे. ग्रॅज्युएट कंप्लीट केल्यानंतर दोन अं, मी एम एला ॲडमिशन घेत होतो. त्याच्यानंतर मग अं, ते कंप्लीट करून पुन्हा इकडं आलो मी द्राक्ष शेतीमध्ये. आणि आता पस्तीस एकर टोटल आपली बाग आता सध्या आहे समजा मालावरती.
आता नेमकं कोणकोणत्या व्हरायटी आहेत, किती व्हरायटी आहेत?
आता आपल्याकडे जर बघितलं तर आता तीन प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे आहेत. त्यामध्ये क्रिम्सन आहे, टू ए क्लोन आहे आणि अं, माणिक चमन, अशा तीन व्हरायटी आपल्याकडे आज जी शेतामध्ये आहेत आपल्या.
क्रिम्सन ही जी काय व्हरायटी आहे जरा आगळी वेगळी अशा प्रकारची व्हरायटी वाटते मला, त्याबद्दल काय सांगाल?
अं, क्रिम्सन ही व्हरायटी अशी आहे की आजकाल जे अवेळी पाऊस, निसर्गाचं समतोल नाही आहे, त्या हिशोबानं अं, ह्या इतर व्हरायटीमध्ये क्रॅकिंग, कूज, गळ हा प्रकार जास्ती नुकसानीचं करते शेतकऱ्याला. पण त्या व्हरायटीमध्ये बघितलं तर गळ, कूज अजिबात नाही आहे. कुठे जरी पाऊस पडला तर त्याच्यामध्ये क्रॅकिंग जात नाही आणि फ्लॉवरिंगमध्ये जरी पाऊस झाला तर त्याचे अं, गळ होत नाही किंवा त्याचं त्याच्यामुळे नुकसान होत नाही. त्याच्यामुळे ती व्हरायटी माझ्या हिशोबाने ह्या इतर आपल्या लुगरं व्हरायटी ज्या आहेत त्या आता आपल्या दोन तीन पिढ्यापासून आपल्या जी जी व्हरायटी जुन्या आहेत त्याच्यापेक्षा ती क्रिम्सन व्हरायटी माझ्या हिशोबानं सगळ्यात बेस्ट असेल. निसर्गाला तोंड देणे व्हरायटी आहे ती.
सर, शेती करायचं म्हणजे अतिशय अवघड अशा प्रकारचं काम आहे किंवा आता शेती करायचं म्हणजे आव्हानात्मक असं समजलं जातं. आणि त्यातल्या त्यात तुम्ही तर मग आता हे जे काही द्राक्षाची बाग, त्यामध्ये पस्तीस एकर द्राक्षाची बाग, आता हे फारच आव्हानात्मक अशा प्रकारचं काम आहे. तर हे जे काही पस्तीस एकर द्राक्षाची जी काही बाग आहे ह्याचं जे काही व्यवस्थापन म्हणा, तुम्ही नेमकं कसं करता? पाणी म्हणा, खत म्हणा, फवारणी म्हणा.
कसं करता? मॅन पॉवर बघितलं आपण, फारच मोठा अशा प्रकारचा विषय आहे.
नाही, आता कसं झालंय, पहिल्या ज्यावेळेस सुरुवातीला दोन एकर बाग होती त्यावेळेस सगळ्या गोष्टी लेबरवरती अवलंबून होत्या. तर बरेचसे लेबर कॉस्ट कमी झाले, कारण निसर्ग आता भरपूर यंत्रणा नवीन आली, नवीन टेक्नॉलॉजीमुळं बरेचसे लेबर कॉस्ट थोडंसं कमी झालेली आता. <clears throat> आता ट्रॅक्टर झालं, ट्रॅक्टरवरती नवीन नवीन फवारणी यंत्र निघाले आता, त्याच्यामुळे हे कॉस्ट थोडीशी कमी होऊन लेबर इथं कमी हो- होते सध्या. आणि आणि रेग्युलर बघितलं तर आपल्याकडे आता अं, गडी नऊ गडी आहेत आपल्याकडे शेतामध्ये, त्यांच्या बायका पण आपल्या बागेतच काम करतात.
दैनंदिन कामगार दररोज किती आहेत आणखी काम करणारे?
जर त्याच्यामध्ये बघितलं तर इथले जे लेबर आपले, मी नाशिकवरून काही लेबर आणलोय, अं, ते एक चाळीस एक लेबर आहेत नाशिकचे, आणि इथं प्रॉपरचे एक तीस एक लेबर आहेत. असं सत्तर एक सत्तर ऐंशी लेबर आपले टोटल आता सध्या सीझनमध्ये ह्या बागेला काम येतात आपले.
पाण्याचा सोर्स म्हणा किंवा पाणी म्हणा, पाणी व्यवस्थापन कसं करता?
पाण्याचं व्यवस्थापन द्राक्ष बागेचं तर काय ठिबक असल्यामुळे काय अडचण नाही. त्यात आपण याचा सोर्स बघितलं तर आपले विहीर आहे, बोर आहे, आणि आपल्याकडे दोन शेततळे आहेत मोठे, एक दोन एकर शेततळ आहे, एक एक एकर शेततळ आहे.
काय क्षमता त्याची?
कमीत कमी पाचशे कोटीच्या लिटरच्या पुढून ते एक क्षेत्रामध्ये पाणी बसतंय. आणि त्याच्यामध्ये स्टोअर ज्यावेळेस आपलं पाणी कमी असतं, म्हणजे आपलं प- जून जुलैमध्ये द्राक्ष बागेला पाणी कमी लागते, त्यावेळेस ती स्टोअर करून घेतात पूर्ण. आणि ते ज्यावेळेस आपलं मे, आता ह्या टायमाला ज्यावेळेस पाणी कमी पडतं आपली एप्रिल मे मध्ये, त्यावेळेस ती स्टोअर मला वापरायला सुरुवात करतोय.
सर, द्राक्षाच्या बागेच्या बाबतीमध्ये की सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी. द्राक्षाच्या बागेला जास्तीत जास्त फवारणी करावं लागतं म्हणतात, तर नेमकं फवारणी म्हणा किंवा कोणतं औषध कधी फवारायचं, फवारणी कधी करायचं, तर हे याबद्दल तुम्ही काय सांगाल मला?
नाही, द्राक्ष बागेमध्ये फवारणी जास्त लागते काय गोष्ट, पण निसर्ग अ, पाऊस आला किंवा निसर्गामध्ये काय चढ उतार झाला तरच फवारणीची गरज पडते. आणि त्यात आम्ही युरोप एक्सपोमध्ये काम करत असल्यामुळं आम्हाला कुठल्या जास्त केमिकल चालत नाहीत, कारण अ, युरोपवाल्याला त्याचे काय एम आर एल लेवल ठरवून दिलेली आहे की त्या हिशोबानेच आपण अ, ते स्प्रे करायला पाहिजे त्या औषधाचे. कारण ती एक वीस तीस दिवसामध्ये ती प्रत्येक औषध या बागे द्राक्षामधलं निघून जात असतं. म्हणजे ते पण वातावरण चेंज झालं तरच ते त्या प्रकारचे थोडेसे औषध स्प्रे करतो सुरुवातीच्या काळामध्ये, ज्यावेळेस बाग कवळी असते फ्लॉवरिंग सेटिंगपर्यंत. त्याच्यानंतर तर मग आम्हाला ट्रायको जैविकवरती जास्तीत जास्त आम्ही याच्यावरती काम करतोय.
सर, मागील तेवीस वर्षापासून आपण हे बाग पाहता, तर या मागील तेवीस वर्षामध्ये जास्तीत जास्त एकरी जे काही उत्पादन आहे किती निघालं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, आमच्याकडे पहिल्यांदा वन रूट बाग होती. वन रूट नंतर आम्ही पहिल्यांदाच रुस्टॉकवरती द्राक्ष लावून लागवड केलं होतं. त्याच्यानंतर त्या बागेवरती हायेस्ट मी चौवेचाळीस टन माल काढले दोन एकरमध्ये.
चव्वेचाळीस.
हां, दोन एकरमध्ये चौवेचाळीस टन माल काढलोय. त्याच्यामध्ये अं, बेचाळीस एक्केचाळीस बेचाळीस टन अं, दोन एकरमध्ये युरोप एक्सपोर्टनी माल गेला होता. म्हणजे एकरी एकवीस टन माल युरोप एक्सपोर्टसाठी मी माझ्या आयुष्यामध्ये हायेस्ट काढलोय. त्याच्यानंतर मग सातत्य बघितलं तर मग प्रत्येक वर्षी बागला माल आपल्या आहेच. म्हणजे सतरा अठरा वीस टनाच्या मध्ये बाहेर थोडी कुठेतरी टनेज मी आता सातत्यानं काढतोय प्रत्येक वर्षी.
तर आत्ताच तुम्ही सांगितलं की एका वर्षी तुम्ही एकरी बावीस टन म्हणा किंवा बावीस टन तुम्ही काय उत्पादन काढलं होतं, तर आणखी जर समजा तुम्ही थोडं हे केलं तर पंचवीस टनापर्यंत जाऊ शकतो का आपण?
हम्म, हम्म.
नाही, आता हे मला वाटतं ही सगळ्यात लास्ट टोकाची मी आतापर्यंत बघितलेलं जे आहे, कारण याच्यानंतर जास्त क- घेण्याचा नाद घेतला ती क्वालिटी लागते, जे युरोप एक्सपोर्टसाठी जे क्वालिटी बनवायला पाहिजे, शुगर आली पाहिजे, त्या हिशोबाची क्वालिटी पाहिजे, ती क्वालिटी बनणार नाही. त्याच्यामुळं माझ्या हिशोबानं एक सतरा अठरा टन जरी माल जरी एकरी घेऊन जर चांगल्यापैकी काम शेतकऱ्यांनी जर केले, समजा एकर दोन एकरवाल्या पाच एकरवाल्या शेतकऱ्यांनी, तर मला वाटतं बेस्ट राहील आणि त्या हिशोबानं त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांनी काम करायला पाहिजे.
सर, खर्च वजा जाता एकरी द्राक्ष बागेतून वर्षाला पैशात किती उत्पन्न येऊ शकतं?
पैशात जर बघायला गेलं तर मार्केट कमी जास्त चढ उतार असते, प्रत्येक वर्षी एकसारखेपणा बा मार्केट नसते. तर कमीत कमी जर विचार केला तर सात ते आठ लाखापासून दहा लाखापासून हायेस्ट उत्पन्न एका एकरामध्ये अं, द्राक्ष बागेचे मिळू शकते युरोप एक्सपोर्टसाठी आपण जर काम केलं तर.
सर, द्राक्षाची जी काही बाग आहे, द्राक्षाची बाग म्हणा, जी काही अतिशय श्रीमंत अशा प्रकारच्या शेतकऱ्यांची बाग असं समजलं जातं किंवा श्रीमंत शेतकऱ्यांचं असं शेती समजली जाते. त्याच्यानंतर अतिशय आव्हानात्मक म्हणा किंवा अतिशय अवघड म्हणा अशा प्रकारे द्राक्षाच्या बागच्या बाबतीमध्ये बोललं जातं. आणि त्यामुळे अनेक जे काही शेतकरी आहेत ती बाबा नको रे बाबा ती द्राक्षाची बाग अशा भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग अशा जे काही नवीन शेतकरी आहेत ज्यांना वाटतं की आपण पण द्राक्षाची बाग तुमच्यासारखी फुलवावी, तर अशा शेतकऱ्यांना की सुरुवातीच्या पहिल्या वर्षी नेमकं एकरी किती गुंतवणूक करावी लागते? फारच गुंतवणूक करावी लागते, फारच गुंतवणूक करावी लागते, फारच अवघड आहे असं म्हणलं जातं. नेमकं काय वास्तव काय?
नाही, आता कसं झालंय याच्यामध्ये लेबर कॉस्ट वाढत गेली आणि अं, लोखंडाचे भाव पण आता वाढत गेले, त्याच्यामुळं आयु अँगल जर विचार जर केलं आणि लागवडीपासून ते लास्ट उत्पन्न येईपासून कमीत कमी एका एकरामध्ये दहा लाख रुपये तरी आरामशीर खर्च सध्या तरी आहे.
हम्म, हम्म. म्हणजे एकरी पहिल्यांदा दहा लाख रुपयाची गुंतवणूक करावी लागते.
गण- अं, सुरुवातीच्या पहिल्या वर्षी.
सर, आता सध्या हा काढणीचा कालावधी आहे, म्हणजे निश्चितपणे काढणीचा कालावधी म्हणजे किंवा जे काही आलेले जे काही हे जे काही माल आहे आता मार्केटमध्ये न्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याची अडचण काय की योग्य मार्क मा-, योग्य मार्केटमध्ये मिळत नाही म्हणा किंवा योग्य भाव मिळत नाही म्हणा. आता तुम्ही एवढं कष्ट करून एवढं मोठं माल पिकवलेलं आहे, तर नेमकं हे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना तुम्ही या मार्केटच्या अनुषंगाने काय सांगाल किंवा नेमकं कुठं चांगली मार्केट मिळेल, कुठं चांगला भाव मिळेल, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल? कारण तुम्हाला अनुभव आहे म्हणून म्हणलं, नेमकं कुठं विकलं पाहिजे शेतकऱ्यांनी आता हे काढलेले द्राक्षे?
नाही, आता मला चार पैसे जर कमवायचे असेल का लोकल मार्केटमध्ये तर बघताय आपण या लॉकडाऊनपासून या नो- नोटबंदीपासून काही मार्केट डाऊन होऊन गेले सगळं, म्हणजे बरेचसे शेतकऱ्याला याच्यामध्ये नुकसान चालले आहेत. जर चांगले पैसे जर बनवायचे असेल तर युरोप एक्सपोर्टमध्ये माल गेला पाहिजे जास्तीत जास्त. आपण बाहेर क- देशामध्ये जेवढा माल पाठवून त्या का बाहेर देशामध्ये जे युरोपमध्ये जे क्वालिटी लागते त्या क्वालिटीचे जर द्राक्ष जर आपण तयार केलो तर माझ्या हिशोबाने सगळ्यात चांगले पैसे आपल्याला तिथं भेटून जातील.
सर, आता द्राक्षाचं उत्पादन घेणंच अवघड आहे नवीन शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की तुम्ही माल आपला कसं एक्सपोर्ट होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे, ते त्याच्यामध्ये परत परत आणि अवघड आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघतो एक्सपोर्ट करायचं म्हणलं तर शासकीय स्तरावरती सुद्धा देखील अनंत अशा प्रकारच्या अडचणीला, आणि मग त्यातल्या त्यात नवीन अशा प्रकारचा जर समजा शेतकरी असेल तर या जे काही समस्या ते फेस करणं त्याला अतिशय अवघड आहे. आणि त्याच्यामध्ये परत आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे क्वालिटी मेंटेन करायचं, तर त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला काय सांगाल? कारण काय तुम्ही तुमचा जो काही माल आहे शंभर टक्के माल तुम्ही एक्सपोर्ट करता. एक्सपोर्ट करायचं म्हणजे नेमकं कसा माल पाहिजे, नेमकं मालाची क्वालिटी म्हणजे नेमकं काय पाहिजे, काय अपेक्षित असतं नेमकं?
नाही, युरोप एक्सपोर्टमध्ये आपण द्राक्ष पाठवायचे असेल तर त्याला कमीत कमी सोळा पासून ते अठरा अठरा शुगर लागते त्याला. अठरा ब्रिक्सचा माल त्याला लागतोय आणि अठरा एम एम कमीत कमी साईज लागते त्याला साईजचा. आणि ते फ्रेश माल पाहिजे, कुठला डाग डोग कुठलं काही अडचण नको आहे. एकदम फ्रेश क्वालिटीचा माल जर असेल तर ते युरोपमध्ये चांगल्या प्रकारे त्याचे दर भेटते, चांगले पैसे भेटते त्याच्यामध्ये आपल्याला.
सर, पस्तीस एकरची बाग आहे तुमची म्हणजे, आणि ते पण विशेष करून पंचवीस वर्षापासून सातत्याने तुम्ही आत्ताच सांगितलात की कधीही अपयश तुम्हाला चढ उतार आले असतील पण अपयश कधीही तुम्हाला काय बागेच्या माध्यमातून अपयशाला सामोरे जावं लागलं नाही. तर हे तुम्हाला जे काही यश मिळालेलं आहे, नेमकं यशाचं श्रेय म्हणा किंवा यशाचं रहस्य म्हणा, काय नेमकं काय सांगाल तुम्ही, कशामुळे तुम्हाला एवढं यश मिळालं? कंटिन्युअसली तुम्ही पंचवीस वर्षापासून या बागेमध्ये निश्चितपणे चांगल्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतलेलं आहे, काय याचं नेमकं राज?
नाही, आता कसं आहे, आम्ही मी अं, द्राक्ष शेती आपली करत असताना मी नोकरीचा नाद न करताना शिक्षण झाल्यानंतर मी डायरेक्ट शेतीमध्ये आलो. हे मला पहिल्यापासून ह्या द्राक्ष बागेमध्ये इंटरेस्ट होता आणि मला काम आवड होती त्याच्याबद्दल, कामच करायचं होतं त्याच्यामध्ये. आणि त्यासोबत ती माझे मित्रमंडळी आहे, मित्र आहेत आपले काही काम एन डी पाटील सर आहे, उपेंद्र रेड्डी आहे. ते उपेंद्र रेड्डीने मला क्रिम्सनमध्ये स्टँड केलं चांगल्यापैकी, बघा त्यांचा आधार भरपूर होता मला त्याच्यात. असे काही माझे मित्र परिवार आहेत आपले भोवतालचे, त्यांचा सपोर्ट आहे आणि आम्ही एकमेकाला चर्चा करून जे अं, माझी एकमेकाचे काय चुका असतील किंवा जे एकमेकाचा उल्हास असतोय ते एकमेकाला आम्ही देत असतोय. मग त्या हिशोबाने बघितलं आणि आम्ही एका ग्रुप म्हणून असे काम करतोय एकत्र. द्राक्ष बागात आपण एक एक चांगले मिळून एकत्र येऊन करायला पाहिजे. मग त्याच्या हिशोबाने मला जे काय वाटतंय माझ्या आयुष्यामध्ये मी काय आज इथं स्टँड झाली किंवा हे केलोय ते हे अं, माझ्या ह्याच्यातला अभ्यास असेल, माझे मित्र कंपन्या, आमचे घरचे मंडळी असेल, ह्या सगळ्याच्या सपोर्टमुळे इथपर्यंत मी आतापर्यंत पोहोचलेलो आहे.
सर, द्राक्षाच्या बागेमधून एवढं उत्पन्न येत असताना देखील अनेक शेतकरी ऊस जे काही पीक आहे पारंपरिक पीक म्हणून आपण किंवा ते ऊसाच्याच पाठीमागे लागतात, आणि द्राक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे माझ्या माहितीनुसार ऊसापेक्षा पाणी कमी लागतं द्राक्षाला, जर मी चुकत नसेल तर, आणि उत्पन्न तर निश्चितपणे जास्त आहे, पण तरी पण शेतकरी या द्राक्षाकडे द्राक्षाचं उत्पन्न घेण्याकडे का वळत नाहीत?
होय.
काय नाही त्या मागचं नेमकं कारण की तुमच्यासारख्या बागा बघून त्यांना का वाटत नाही आपण पण द्राक्षाची बाग घ्यावं म्हणून?
नाही का नाही, आता मध्ये मध्ये जे शासनाचा जे निर्णय झाला, नोटबंदी झाली, नोटबंदीमध्ये बरेचसे शेतकऱ्याचं नुकसान झालं ह्याच्यामध्ये. आणि दोन हजार दहा मध्ये पण अं, ते लिहोशनमुळे बरेचसे कंटेनर फेकून द्यावे लागले. आपल्या देशामध्ये एकही शेतकऱ्याला रुपया भेटला नाही. त्या शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झाले, त्या एक्सपोर्टचं नुकसान झाले. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी ते बघत असतात. आणि इतर आता हे वातावरण, पाऊस, मध्येच करोना, असे जे मध्ये मध्ये जे फटके येतात आणि शासनाचा निर्णय की बाबा एकदाच एक्सपोर्ट बंद करणं, काहीतरी काहीतरी एक्सपोर्टमध्ये काहीतरी नवीन कायदा काहीतरी वेगळा करून टाकणं, ह्याच्यामुळे जे शेतकऱ्याचे गुच्छ होते ते धाडस होत नाही. बाबा एवढं याच्यामध्ये शेतीमध्ये आपण पैसे गुंतवणूक करायचे आणि तेवढी इनपुट तेवढं शेतकऱ्याला जर भेटत नसेल तर कुठलाही शेतकरी त्याच्यामुळे धाडस करत नसते. आणि त्याच्यामुळे मला वाटतं शासनाने जे निर्णय घेत असतात शेतकरी बाबतीत, बाबा ते लॉंग लाईफमध्ये शेतकरी जगला पाहिजे, त्याला चार पैसे उत्पन्न भेटले पाहिजे, असे धोरणात्मक जर शेतकऱ्याबद्दल काही निर्णय शासनाने घेतले तर शेतकरी याच्यामध्ये इंटरेस्ट घेतील आणि तरच मग ते याच्यामध्ये बरेचसे नवीन पिढी आता शेतकरी पुढले असेल त्याच्यामध्ये पडतील. नाही तर अचानक एक्सपोर्ट बंद केला, आता मी एवढा क्वालिटीचा माल बंद चा- तयार केलो समजा आणि मला जर कंटेनर नाही भेटलं किंवा बाहेर देशात माल पाठवता नाही आलं मला, तर एवढा माल मी काय करणार? मग असं अशा प्रकारचं धोरण जर शासनाने कुठे जर काहीतरी नियम काढले, काय जर कायदा काढला तर मग मात्र शंभर टक्केच लोक याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज होणार आहे.
म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे की सरकारचं जे काही धोरण आहे,
हा, त्यांचा जे निर्णय आहे बाहेर पाठवायचे, शासन जे निर्णय काढतंय बाबा एकदमच अं, निर्यात बंदी करणार, हा तर हा शेतकऱ्याच्या हिताचं जर असेल तरच त्याच्यामध्ये काहीतरी अं, शेतकऱ्याच्यामध्ये बघायचा दृष्टिकोन चांगला होईल शेतकऱ्याचा आणि चार पैसे भेटून जाते शेतकऱ्याला याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. शेतकऱ्यांच्या हिताचा असलं पाहिजे. तेवीस वर्षापासून आपण द्राक्ष बागायतदार म्हणून काम पाहता, बरोबर का?
हम्म. हा.
म्हणजे हा जो काय अनुभव आहे फारच मोठा अशा प्रकारचा अनुभव आहे. तर या अनुभवाच्या बळावरती जे काही नवीन अशा प्रकारचे द्राक्ष बागायतदार आहेत म्हणा, बरं का, या नवीन अशा प्रकारच्या द्राक्ष बागायतदारांना किल्लारी येथील एक प्रगतशील अशा प्रकारचे शेतकरी राजाराम जाधव या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय सल्ला देतील?
अं, मी एवढं शंभर टक्के सांगू शकतो की बाबा द्राक्ष बागेमध्ये जर आपण जर इन- तुम्ही स्वतःहून काळजीपूर्वक जर काम केलं आणि युरोप एक्सपोर्ट म्हणजे चांगल्यापैकी जर काम केलं तुम्ही, युरोप एक्सपोर्ट डोळ्यासमोर धरून जर तुम्ही द्राक्ष बागेत बागेमध्ये काम केलं तर मला वाटतं शंभर टक्के तुम्हाला चार पैसे भेटणार आहेत आपल्याला. ब- बाकी काही असू द्या, निसर्ग हे ते आपल्या हातातली गोष्ट नाही. जर ही सोडलं तर आपण अं, शंभर टक्के युरोप एक्सपोर्टमध्ये काम करून जर द्राक्षामध्ये आपण चांगल्यापैकी पैसे कमवू शकतो.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.